शरद कोळी यांना एवढ्या जोरजोराने बोलण्याची गरजही राहणार नाही. प्रणिती शिंदे ही पार्लमेंटमध्ये गेली की महादेव कोळी समाजाचं जात प्रमाणबद्दलचा प्रश्न मिटेल. देशाच्या पंतप्रधानांना सत्तेची चटक लागली आहे. कधी नोटाबंदी करून त्यांनी सत्ता चालवण्याचा प्रयत्न केला. या निवडणुकीत हुकुमशाही विरोधी लोकशाही आहे. मोदी हुकुमशाही आणू पाहत आहेत. आमच्या इथली लोकशाही गेली तर ना शरद कोळी बोलू शकतील ना मी बोलू शकेन. मी तर मंत्री होतो, त्यामुळे पहिल्यांदा मला जेलमध्ये जावं लागेल. प्रणिती ही तुमची उद्याची नेता आहे. ती पार्लमेंटमध्ये आपले प्रश्न मांडणार आहे, त्यामुळे मी तिच्यासाठी थांबणार आहे. मोदींनी मागच्या 10 वर्षात एकाही माणसाला नोकरी दिली नाही. उलट त्यांनी सांगितलं, सुशीलकुमार शिंदे हे गृहमंत्री होते, त्यामुळे सैन्याला गणवेश का दिला नाही? त्याने गणवेश देऊ असं म्हटलं होतं, मात्र त्यांची बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात हे मला माहीत होतं. हिमालयात 29,000 फुटांच्या उंचीवर हँडलूमचे कपडे घालून सैन्याचा टिकाव लागू शकतो का? त्याकरिता उलनची निर्मिती केली पाहिजे. 10 वर्षात 1 इंच कापडही सोलापुरात ते देऊ शकले नाहीत. ते नेहमीच फेकण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना लोकही तसंच म्हणू लागलेत. 15 लाख देऊ म्हणाले होते, मात्र त्याचं पुढे काही होऊ शकलेलं नाही. त्यांची सत्ता उद्या जाणार आहे, त्यामुळे त्यांचं एक एक भांडाफोड होईल.
की आपण एखाद्याला आणखी आणखी वाढवू द्या, काय बिघडत नाही. मी फार थोडं बोलत असतो नेहमी, कारण चिठ्ठी आली, प्रणितीताई निघालेल्या आहेत, 10 मिनिटात त्या येतील म्हणून. आणि आता आपण सगळे प्रणितीताईसाठी थांबणार आहोत. मी पण थांबणार आहे, जाणार नाही, कारण ती तुमची उद्याची नेता आहे आणि माझ्यासहित आपल्या सगळ्यांचे प्रश्न ती पार्लमेंटमध्ये मांडणार. त्यामुळे तिच्याकरता थांबलंच पाहिजे, मी कुठे जातोय. तर आपले जे प्रश्न आहेत ते मोदी साहेब बाजूला सारतात. बघा, त्यांच्या सगळ्या भाषणामध्ये शेतीच्या प्रश्नाविषयी ते बोलतात, पाण्याच्या प्रश्नाविषयी ते बोलतात, विद्यार्थ्यांच्या प्रश्नाच्या विषयी ते बोलतात, बेकारी नष्ट करावी म्हणून 2 कोटी लोकांना नोकऱ्या देणार म्हणून सांगितलं. 10 वर्ष झाले, 10 मध्ये 10 10 20 कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या असत्या त्यांनी, पण एकाही माणसाला नोकरी दिली नाही. उलट आहे त्या नोकऱ्या काढून घेण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. हो, आपल्या सोलापुरात त्यांनी पहिल्या वेळेस सांगितलं की सुशील कुमार शिंदे जी होम मिनिस्टर है, बताए. हाँ, जरूर होम मिनिस्टर है, उनके साथ ये सशस्त्र दलों का कारभार है, 13 लाख सैन्य उनके हाथ के नीचे है और उनको ये गणवेश क्यों नहीं देते यहाँ से सोलापुर से हैंडलूम का? इथल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि ते म्हणाले, वो नहीं उन्होंने किया तो मैं करूंगा, बोले मैं गणवेश दे दूंगा. मला माहिती होतं त्यांची ही बोलाचीच कडी बोलाचाच भात होणार ते, कारण एवढ्या मोठ्या उंचीवर 29,000 फुटाच्या उंचीवर हिमालयावर असा हँडलूमचे कपडे घालून तिथं टिकाव लागू शकतो का सैन्याचा? त्याच्याकरता उलनची निर्मिती केली पाहिजे. पण त्यांनी सांगितलं जोरात, आम्ही ऐकलं आणि 10 वर्षात 1 इंच देखील कापड आपल्या सोलापूरचं त्यांनी घेतलं नाही. ते नेहमी या ठिकाणी फेकण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना लोक आता त्या भाषेत त्यांना म्हणायला लागले, आमचे पंतप्रधान हे काहीतरी असं शब्द करतात.